शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांचा वाढदिवस साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड उत्तरचे डॅशिंग व दबंग शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांकडून साजरा करण्यात आला. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय आनंद दिघे साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांची शिकवण आमच्यावर आहे. मी माझा वाढदिवस साजरा न करता आमच्या नेत्यांचा वाढदिवस साजरा करतो. वाढदिवसामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. शेतकरी, कष्टकरी, मजूर लोकांना सुविधा पुरवायच्या असतील त्या लोकांना माझ्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सुविधा पुरवत असतो, अशा भावना बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांनी व्यक्त केल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पाहूया उमेश मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्तचा त्यांच्याशी केलेला थेट संवाद.
नमस्कार, Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी अमोल शेळके मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मित्र हो, वाढदिवस म्हटला की हार तुरे आणि वेगवेगळे उपक्रम तर राबवतातच, पण वाढदिवस साजरे करताना अशाच लोकांचे साजरे केले जातात ज्यांचं सामाजिक योगदान आहे. समाजाशी तळागाळातल्या लोकांचे कामं करण्यासाठी जो व्यक्ती धावून येतो अशाच व्यक्तीचे वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. अशातीलच एक प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारे, ज्यांच्या नावातच ज्यांना ओळखताना डॅशिंग आणि धाडसी व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं, दबंग जिल्हाप्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे, असे आदरणीय शिवसेनेशी मागील अनेक वर्षात शिवसेनेमध्ये काम करणारे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख आदरणीय उमेश भाऊ मुंडे सर आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज वाढदिवसानिमित्त प्रथमतः काय सांगाल सगळ्या कार्यकर्त्यांना?
आज माझा वाढदिवस आहे, पण अमोल भाऊ मी आजपर्यंत कधी वाढदिवस साजरा केला नाही. परंतु मी माझ्या पक्षाचे नेते असतील, आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अनुमा दिघे साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांची शिकवण आमच्यावर आहे. आम्ही शेतकरी असो, कष्टकरी असो, मजूर वर्ग असो किंवा ज्या लोकांना आर्थिक सुविधा पुरवायच्या आहेत त्या मी माझ्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त घेत असतो. गेल्या अनेक वर्षापासून मी शिंदे साहेबांचा वाढदिवस असो, बाळासाहेबांचा असो, दिघे साहेबांचा असो, सामाजिक उपक्रम आम्ही नेहमी राबवलेले आहेत. मी यामध्ये खास करून सांगेल की शिंदे साहेबांनी जे आरोग्यविषयक जे काम केलेलं आहे त्या आरोग्यविषयाच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं एक तीन हजार ते चार हजार लोकांना आम्ही आयुष्यमान भारत कार्ड, ज्यामध्ये आपल्याला पाच लाखापर्यंतचा मुफ्त इलाज होतो, अशा सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. राशन कार्ड लोकांना काढण्यासाठी फार त्रास होतो, असे राशन कार्ड असतील, कुठल्याही सुविधा असतील ज्या लोकांपर्यंत आपण नेऊन पोहोचायच्या त्याच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आणि जनतेत राहून काम करतो. मी असं समजतो की मी जे हे काम करतो माझ्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचा आशीर्वाद मला नक्कीच लागतो. म्हणून मी माझा वाढदिवस कुठेही मोठेपणानं साजरा न करता गोरगरिबांच्या सहवासात राहून जे लोक मला शुभेच्छा द्यायला येतात त्याच्या फक्त शुभेच्छा स्वीकारतो, पण कुठलाही उपक्रम माझ्या वाढदिवसाला न राबवता मी माझ्या नेत्यांच्या, माझ्या वरिष्ठांच्या वाढदिवसानिमित्त मी अनेक उपक्रम राबवले. त्यामध्ये सांगण्यासारखा आणखीन उपक्रम आहे. मी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि पुण्यतिथीनिमित्त सुद्धा मी ब्लड कॅम्प सुद्धा भरपूर प्रमाणात घेतले आहेत आणि एका एका ब्लड कॅम्पमध्ये चारशे, साडेचारशे, पाचशे बाटलाचा रक्त आम्ही संकट संकलन करून ब्लड बँकेला दिलेला आहे. त्यामधून एक आपल्याला आरोग्याच्या सुविधा बी देऊ शकतो. त्यानंतर आम्ही हे वृक्ष लागवड असेल, स्वच्छताच्या संदर्भात असतील, वार्डा वार्डात करून प्रत्येक नगरात जाऊन आम्ही मंदिर असेल, मस्जिद असतील, बोधविहार असतील, अशा सर्व ठिकाणी आम्ही स्वच्छता अभियान सुद्धा आम्ही त्या माध्यमातून राबवलेले आहे. आणि माझा वाढदिवस म्हणून काही कार्यकर्ते आता स्वतःच्या इच्छेने काही कार्यक्रम ठेवतात, त्यामध्ये अन्नदान असेल, भंडारे असतील, असे विविध उपक्रम ते राबवतात. त्या ठिकाणी मी जाऊन लोकांच्या शुभेच्छा घेतो आणि जनसेवेचा करण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, आता आपण ज्या पद्धतीने सांगितलं सामाजिक उपक्रमातून आपण वाढदिवस साजरे करता, एवढंच नाही तर आपल्या कार्यकर्त्यांकडून, आपल्या सुपुत्राकडून सुद्धा महान पुरुषांचे वाढदिवस असतील किंवा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वाढदिवस करताना गोरगरीब जनतेला चष्मे वाटप सुद्धा त्यांनी केलेले आहेत. नेत्र तपासणीसोबत मोफत चष्मे वाटप आणि अनेक सुविधा ते पुरवतात. ही सगळी आपलं सामाजिक देण जरी असली तरी जनसामान्यांची का कामं करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून आपण नगरसेवक म्हणून पण काम केले. लोकांच्या नळाला पाणी आलं नाही तर अधिकाऱ्याला धारेवर धरणं, लोकांची एखादी समस्या अडकली तर अधिकाऱ्याच्या कान पिळून ज्या पद्धतीने जी आपली शैली आहे, जो धाडसीपणा आहे आणि या धाडसीपणाच्या माध्यमातून आपण जे काही आपले पुढील आता राजकीय ध्येय धोरण असतील, काय पुढची वाटचाल किंवा पुढची भूमिका कशी असेल?
आता हे वर्ष जे आहे दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि कालच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय की महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या मोठ्या प्रमाणावर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, अशा सर्वच निवडणुका होणार आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयारी करत आहोत. जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती या सर्व आम्ही पक्षाच्या वतीनं स्वतःच्या ताकदीवर हो का युतीमध्ये हो ते आम्ही लढवणार आहोत. तर हे करत असताना मी सुद्धा या तोरडा भागामध्ये एक या गावचा सरपंच आणि त्यानंतर या महानगरपालिकेत विलीन झाल्यानंतर महानगरपालिकेला मी नगरसेवक म्हणून काम केले. माझ्या मिसेसनी सुद्धा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आता आम्ही हे काम करत असताना माझा मुलगा सुद्धा एक शिवसेनेचा एक सदस्य म्हणून, एक पाईक म्हणून शिवसेनेचं काम करतो. त्याने भरपूर काम केलंय. आम्ही ज्या उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये होतो त्यावेळेस त्यांनी युवा सेनेचे शहर प्रमुख म्हणून काम केले. तुम्ही आताच म्हणल्यासारखा की मी जे सामाजिक उपक्रम मी राबवतो तसंच तोही आज त्यांच्या मित्रासोबत, आमच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत तोही सामाजिक उपक्रम राबवतोय. पक्ष जो आदेश देईल तसं आम्ही पुढचे नियोजन करून महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेची जे तयारी करणार होतो. नांदेडमध्ये आपल्या सर्व ठिकाणी भगवा फडकलेला आपल्याला त्यामध्ये दिसेलच.
सर, आपण आता ज्या पद्धतीनं भगवा फडकवण्याच्या युती आणि आघाडीच्या नियमांमध्ये आघाडी होईल किंवा न होईल, स्वतंत्र निवडणुका लढवल्या जातील, एका साईडला युती धर्म पाळला तर कार्यकर्त्यांची नाराजी, कार्यकर्त्यांना खुश ठेवलं तर युती धर्माला तिलांजली, या संमिश्र अवस्थेत या अडचणीमध्ये आपण असताना एक डॅशिंग आणि धाडसी कोण असेल तर उमेश भाऊ आहेत आपल्यासाठी. भाऊ आपल्याला सगळं करतील. हा जो कार्यकर्त्यांमधला जो विश्वास आहे आणि जी संपूर्ण आपल्या शिवसेना टीमची, तुमची सगळ्यांची, शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते या सगळ्यांच्या मेहनतीचं फलश्रुत आहे की दक्षिण आणि उत्तर या दोन्ही जागा एक भाजपा एक शिवसेना अशी राहायची, पण आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं त्या दोन्ही जागा निवडून आल्या. यानंतर कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना आपल्या वाढदिवसानिमित्त जे अपेक्षित आहेत अशांना काय अपेक्षित संदेश द्याल, काय सांगाल?
तर तुम्ही या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण बोललात की युती हे झालेलं आहे, युती धर्म पाळायचा तर कार्यकर्त्यांचं काय होईल आणि कार्यकर्त्याचा विचार केला तर युती धर्माचा काय होईल. मी आपल्याला एक साथ एक उदाहरण देईल की मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मी ग्रामपंचायत लढवली, नगरपालिका लढवली, महानगरपालिका लढवली. हे लढवत असताना आपल्याला एक जाणीव व्हायची की त्यावेळेस बाळासाहेबांचे प्रखर विचार आपल्या मागे होते. आज शिंदे साहेब ते विचार घेऊन पुढे चाललेले आहेत. पण आम्ही ज्यावेळेस निवडणुका लढवायचो तर युती धर्म का पाळला पाहिजे त्याचं कारण म्हणजे लोकसभेला युती होती, लोकसभेला युती करून आपण लोकसभेला खासदार निवडून देतो, विधानसभेला युती होती, विधानसभेला सुद्धा आपण युती करतो आणि आमदार आपले भरपूर निवडून जातात. आज तुम्ही पाहिले की आपल्या नांदेड शहरावर उत्तर आणि दक्षिण ठिकाणी दोन्ही ठिकाणी युतीमधून आपल्या आज दोन्ही शिवसेनेचे उमेदवार निवडून आले. परंतु ज्या वेळेस महानगरपालिका स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतात त्यावेळेस युती स्वबळावर लढण्याचे नारे प्रत्येक पक्ष देते. पक्ष हे वाढला पाहिजे, पक्षाची स्वतःची एक ताकद असते, कार्यकर्ते असतात. पण माझं म्हणणं थोडंसं एक थोडंसं एक कार्यकर्ता म्हणून किंवा मी निवडणूक लढला असल्यामुळे मला असं वाटतं की लोकसभाला युती करता, विधानसभेला युती करतात, तर स्थानिक पातळीवर सुद्धा ज्या ज्या पक्षाची ज्या ज्या भागामध्ये ताकद आहे अशा त्या त्या उमेदवाराला तिथं कार्यकर्त्याला वाव देऊन युतीमध्ये जर लढवलं तर कार्यकर्त्यावर अन्याय सुद्धा होणार नाही. ठीक आहे, आपल्या पक्षाची ताकद आहे, आपण ती वाढवतो, आपण तिथं आपली सत्ता आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. परंतु नांदेड शहराचा आणि जिल्ह्याचा जर भौगोलिक आणि राजकीय बघितलं तर नांदेड महानगरपालिकामध्ये आज वीस ते तीस नगरसेवक आज मुस्लिम समाज निवडून येतील असा काही भाग आहे. मग अशा ठिकाणी आपण कसं लढवायचं? जे हिंदू पट्टा आहे किंवा सर्व समावेशक मतदार आहेत, प्रभाग आहेत, अशा ठिकाणी आपण लढत देतो. तर जिथं कार्यकर्त्याची ताकद आहे, जिथं एक उमदा कार्यकर्ता वरती, मग कुठल्या का पक्षाचा असणार आपल्या युतीमधल्या, त्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न या युतीमधून झाला पाहिजे. जर युती नाही झाली तर सर्वच पक्ष सक्षम आहेत. आमच्याकडे उमेदवार चांगले, दोन दोन आमदार आहेत. आम्हाला आमचे उपनेते म्हणून आज हेमंत भाऊ आम्हाला नेते म्हणून लाभलेले, ते सुद्धा विधान परिषदेवर काम करतात. तीन तीन आमदार जर नांदेडमध्ये असेल तर आमची भरपूर मोठ्या प्रमाणात ताकद आहे. परंतु युती व्हावी या विचाराचे आम्ही आहोत. कारण भाजपसोबत युती केली, राष्ट्रवादीसोबत युती, लोकसभा आणि विधानसभा केल्याच्या नंतर महानगरपालिका युती नाही झाली तर जे खांद्याला खांदा लावून जनतेमध्ये लोक गेले होते तेच एकूण एकाच्या समोर तुम्हाला उद्या उभं टाकलेली दिसते. पक्ष वाढत असतं, आपलं काम आहे, पक्षाचं काम आहे, संघटना सर्व आहे. जिथं जिथं ताकद आहे अशा ठिकाणी त्याच ताकदीच्या लोकांना तिकीट देऊन युती धर्म पाळावा. अन्यथा आपण सर्वजण सक्षम आहोत, आपण लढवतो, कार्यकर्ते आज सक्षम झालेले आहेत, त्यांना जाणीव आहे, त्यामुळं युती होण्यास हरकत नाही. नाही झाली तर आपण ते युतीच्या आपल्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्या निवडणुका लढवण्यास आपण तयार आहोत.
धन्यवाद. आपल्यासोबत होते शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सगळी माहिती दिली आणि आगामी निवडणुकांबद्दल कार्यकर्त्यांना गायडन्स केलं. आपण आलात, लोक आस्थाशी संवाद साधला, त्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार.